जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. नेचर व्लॉग अँड रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी नवीन रेसिपी घेऊन येणार आहे, खुरचाण्याची चटणी. त्यासाठी हिरव्या मि हे सॉरी लाल मिरच्या, इथं जवस, अजून काळी तीळ, त्याला खुरचाणी किंवा कारळाची चटणी, कारळ असे म्हणतात. प्रत्येक भागात वेगवेगळं असे म्हणतात. तर इथे ही जी काळी तीळ खुरचाणी ती मी आता भाजून घेत आहे. आपल्याला जास्त भाजायची नाही. तर इथे मस्त अशी खुरचाणी तडतडली की लगेच काढून घ्यायचं आहे. आता त्याच्यानंतर इथे मी तीळ घातलेली आहे. तुम्ही तीळ शेंगदाणे असे कमी जास्त करू शकता. तर इथे मी तीन मोठे मो तीन च पोहे खायचे चमचे तीळ घेतली. तीळ आपली अशी तडतडली का मस्त काढून घ्यायची आहे. आता पोहे खायचे दोन चमचे मी फक्त इथे जवस घेतलेली आहे. जवस मी जास्त घालणार नाही, तर तीसुद्धा आपल्याला अशीच जास्त भाजायची नाही. आता घालून घेतले शेंगदाणे. शेंगदाणेसुद्धा आपल्याला असे भाजून घ्यायचे आहेत वरच्यावर. तर इथे सर्व काही हे आपण आता मिक्स करून घेऊया. पाच दहा मिनटं गार करून घ्यायचं आहे आपल्याला आणि मग असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे दहा बारा पाकळ्या लसणाच्या घालून घेतल्या आणि ही मिरची, लाल मिरची कुटून घेतलेली आणि चवीनुसार मीठ. आता आपण मिक्सरला जरा जरा घालून वाटण वाटून घेऊया. तर मिरची ही जाडच वाटायची आहे. तर मस्त आपली चटणी तयार झाली. तर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कोणी नवीन पाहत असेल तर सबस्क्राईब करा करा. चला तर मग भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.